श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलमध्ये. श्रावण महिन्यात जीवती पूजेमध्ये जीवतीचा कागद, नागपंचमीला नागांचे चित्र असलेला कागद या दोन्ही पूजामध्ये वापरले जाणारे जे कागद आहेत किंवा पूजेची फुले आहेत, अक्षता आहेत, ओवाळणीचं संपूर्ण साहित्य आहे, या सर्वांचं विसर्जन किंवा व्यवस्थापन करताना बराच वेळा आपण गोंधळून जातो. कधी नदीत नदीत टाकावं का, का कचऱ्यात फेकावं का, की घरातच ठेवून द्यावं, असे बरेच प्रश्न आपल्यासमोर राहतात. मग काळजी करू नका, आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया की अशा या पवित्र पूजेनंतर पूजेचा कागद किंवा पूजेसंबंधी साहित्यांचे विसर्जन नेमकं कसं करावं, जेणेकरून श्रद्धाही टिकेल आणि पर्यावरणाचीही काळजी घेतली जाईल. जर सर्वात आधी जीवती पूजेचा कागद आणि साहित्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे जाणून घेऊया. जीवती पूजा ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी मुलांच्या दीर्घायुष्य आणि रक्षणासाठी केली जाते. यामध्ये ज्योती मातेचा कागद म्हणजे चित्र असलेला एक कागद असतो किंवा मूर्ती वापरली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यात बहुतेक घरात ज्योतीचा कागद ठेवा ठेव कागद देवाशेजारी लावला जातो. हा कागद पंचांगांच्या मलपृष्ठावर सुद्धा असतो. याच्या याची आघाडा दुर्वा फुलांचे हार घालून पूजा केली जाते. या कागदावर जी चार वेगवेगळी चित्र काढलेली असतात ती मात्र अगदीच विजोड वाटतात. ही चित्र अशी एकत्र कोणी का कोणी आणि का काढली असतील, त्या कागदांविषयी अनेक कुतूहल आहे. पहिलं चित्र कालिया मर्दनाचं आहे. हे श्रावण महिन्यात येणाऱ्या नागपंचमी आणि जन्माष्टमीसाठी एकत्र केलं गेलं असावं. जिवती किंवा जरा जिवंतिका या सटवाई, शीतला इत्यादीप्रमाणे लोकदेवता असाव्यात आणि त्या चित्रांचा संदर्भ श्रावणी शुक्रवारच्या व्रताशी आहे. दुसरा नरसिंह श्रावणात शनिवारी नृसिंहांची पूजा करतात. तर शेवटचे बुध आणि बृहस्पती आहे. त्यांची पूजा श्रावणातल्या बुधवारी आणि गुरुवारी केली जाते. जर आपण कहाणी ऐकली असेल तर त्या प्रत्येक चित्रांशी संबंधित एक कहाणी आहे. आता श्रावणातील दर शुक्रवारी जीवितेचं पूजन केलं जातं. जर जिवंतिका पूजन झाल्यानंतर श्रावण महिन्याच्या शेवटी किंवा पूजा संपल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी या कागदाचं विसर्जन करू शकता. जीवतीला कागद काळजीपूर्वक काढावा आणि स्वच्छ पाण्यात जसं नदी, तलाव, विहिरीत किंवा समुद्रात विसर्जित करावा किंवा अगदी घरच्या घरी आपण टपात पाणी घेऊन त्याला विसर्जित करून योग्य जागी पुरवून देऊ शकता. मात्र यासाठीचीही यासाठीही आपण तज्ज्ञांचा सल्ला घेत घेत घेतला घ्यावा घेऊ शकतो. जर पाण्यात विसर्जन शक्य नसेल तर कागद स्वच्छ कपड्यात गुंडाळून स्वच्छ जागी जसं की तुळशीजवळ किंवा पवित्र वृक्षाखाली ठेवून द्यावा. कागद कचऱ्यात टाकणं टाळावं, कारण यामुळे अपवित्रता होऊ शकते. जर कागद फ्रेममध्ये असेल तर तो पुढील वर्षी पुन्हा वापरता येऊ शकतो. फ्रेममध्ये केलेला कागद स्वच्छ ठिकाणी देव देव देवगाभाऱ्यात ठेवू शकता, परंतु शक्यतो दरवर्षी नवीन कागद वापरणं शुभ मानलं जातं. आता या जिवती पूजेत वापरल्या जाणाऱ्या पूजा साहित्याचं व्यवस्थापन कसं करावं? पूजेत वापरलेली फुलं आणि दुर्वा पाण्यात विसर्जित करावे किंवा तुळशीजवळ आणि झाडाखाली ठेवून द्यावे, मात्र कचऱ्यात टाकू नये. दूध, साखर, फुटाणे, पुरणपोळी, वरण भात इत्यादी नैवेद्य सवाष्णींना, मुलींना किंवा गरजूंना वाटून द्यावा. उरलेला नैवेद्य थोड्याशा पाण्यात थोड्याशा प्रमाणात पाण्यात विसर्जित करून हे पाणी कोणाच्याही पायी लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित विसर्जित करून द्यावे. याही व्यत याही व्यतिरिक्त आरतीसाठी वापरलेले पणतीचे दिवे पाण्यात विसर्जित करावे किंवा झाले झाडाखाली ठेवून द्यावे. त्यानंतर एकवीस मण्यांचे कापसाचे वस्त्र स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवावे आणि पाण्यात विसर्जित करावे. एकंदरीतच पूजेचं साहित्य आपण पाण्यात विसर्जित करून निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावावी आणि पाणी झाडांना टाकून द्यावे. पूजा झाल्यावर ही विशेष काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पूजास्थान स्वच्छ ठेवावं. पूजा झाल्यावर पाट, चौरंग, तामंत्र, पंचपात्री स्वच्छ धुवून ठेवावी. कागद आणि साहित्याचे विसर्जन करताना पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. प्लास्टिक किंवा रासायनिक वस्तू वापरणं टाळावं. सवाष्णींना जेवण देताना देताना त्याचा आदर करावा आणि त्यांना हळदी कुंकू, पान सुपारी आणि प्रदक्षि दक्षिणा द्यावी. पूजा संपल्यानंतर मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. ज्योतिमातेचं स्मरण करावं. जर कागद फ्रेम केलेला असेल आणि पुढील वर्षी वापरणार असेल तर तो स्वच्छ ठिकाणी ठेवावा. त्यावर धूळ साचू देऊ नये एवढी मात्र काळजी घ्यावी. आता नागपंचमीची पूजा. नागपंचमी ही श्रावण शुक्ल पंचमीला साजरी केली जाते, ज्यामध्ये नागदेवतेची पूजा केली जाते. यामुळे सर्पदंशापासून संरक्षण आणि कुटुंबाची समृद्धी व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. यासाठी नागांचे चित्र का कागदावर काढले जातात किंवा मातीच्या मूर्त्या वापरल्या जातात किंवा शेणांपासून नाग रेखाटले जातात. आता या ना नागपंचमीच्या कागदाचं किंवा नागांच्या मूर्तीचं विसर्जन आणि व्यवस्थापन कसं आणि कधी करावं, तर नागपंचमीच्या पूजेनंतर करू शकता. म्हणजेच आपापल्या पद्धतीनुसार त्याची योग्य काळजी घ्यावी आणि योग्य विसर्जन करावं. तर श्रावण महिन्याच्या शेवटी किंवा पूजा संपल्यानंतर आपण संपूर्ण पूजेचे साहित्य विसर्जित करू शकता किंवा स्वच्छ ठिकाणी ठेवू शकता. मग ती जीव जीवतीची पूजा असो किंवा नागपंचमीची पूजा असो किंवा श्रावण महिन्यात केलं जाणारं कोणत्याही व्रत पूजेचे साहित्य किंवा निर्माल्य असेल तर यामुळे पर्यावरणाला धोका पोहोचणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. त्याची विल्हेवाट किंवा व्यवस्थापन योग्य पद्धतीने नक्की करावं. या सूचनांचं जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच तुमची पूजा विधिवत होईल आणि पर्या पर्यावरणाचेही रक्षण होईल. पूजा आणि विसर्जन हे श्रद्धेने आणि काळजीपूर्वक केल्यास त्याचं पुण्यही तुम्हाला नक्कीच लाभेल. पूजेनंतरचा पूजेनंतरचा प्रत्येक छोटासा निर्णयसुद्धा श्रद्धे इतकाच महत्त्वाचा असतो. तो ज्योतीचा कागद किंवा नागपंचमीचा नाग, प्रत्येक वस्तूचे विसर्जन योग्य पद्धतीने केल्यास ती पूजाही परिपूर्ण होते आणि आपल्या संस्कृतीचे जतनही होतं. आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडे ज्योतिपूजा केली जाते का? नागपंचमी कशी केली साजरी केली जाते? आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.